केलेली नाही वार्डात. जे जे केले ते अमोल राजूभाऊ आलोरे ह्या दोघांनी मिळून केलेलं आहे. ह्यांना नगरसेवक करायचं हे सगळे आपली तयारी पाहिजे आणि सगळ्यांनी मतदान करून सगळ्यांनी ह्यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. ही माझी कळकळून विनंती आहे. माझा चान्स गेला तर गेला, ह्यांना निवडून द्यायचं आहे सगळ्यांनी.
होता. पण आज मी श- गणेशनगरला आले, ज्यावेळी पाहिले रस्ते ते मला खूप छान वाटलं. झाडगे भाऊ खूप छान काम केलं, मला त्यांचा अभिमान आहे. तुम्ही सर्वांनी त्यांना मतं टाकून निवडून द्यावे त्यांच्या मिसेसला. त्यांचं कपाट चिन्ह आहे. माझी एवढी विनंती आहे तुम्हाला.
राहणार शिवाजीनगर. आमच्या शिवाजीनगरमध्ये तर भरपूर कामं झालेली आहेत आणि तुमच्याकडं वरद फार्म, मडके वस्ती इकडं सगळे गणेशनगरमध्ये पण व्यवस्थित कामं झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही ह्या सर्वांना तिघांनाही प्रचंड बहुमताने निवडून आणावे.
बोलतोय मी, त्यामुळे बरं वाटतंय. आणि अमोल आपल्या कुटुंबातला माणूस आहे, हाडाचा कार्यकर्ता आहे, प्रत्येकाच्या अडीअडचणीला येणारा माणूस आहे. आणि आमचे राजू आलेर भाऊ सुद्धा सर्वजण आहेत. आता निष्ठावंताचा मेळावा म्हणलं, निष्ठावंतच आहे ते खरे, यांच्यावर अन्याय झाला आहे, तो अन्याय आपल्याला दूर करायचा सगळ्यांना मिळून. त्यासाठी आता हे दहा नऊ दिवस फार महत्त्वाचे आहेत सर्व उमेदवारांसाठी. त्यासाठी सर्वजण आपल्या कुटुंबातला, आपल्या घरातला व्यक्ती आहे, कुठलीही अपेक्षा न करता आपल्याला त्यांना कसल्याही परिस्थितीत मदत करून महानगरपालिकेत पाठवायची जबाबदारी आपल्यावर आहे. त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा. कोणी येतील जातील आपल्याकडे, हे करा ते करा म्हणतील, सगळ्यांना होय म्हणायचं आणि आपल्याला जे करायचं तेच करायचं.
ना नमस्कार. कारण आपण थोड्याच कालावधीमध्ये आम्ही सकाळी सांगितलं किंवा संध्याकाळी सहा वाजता बैठक आहे, तुम्ही एवढ्या प्रमाणात आला. आज जवळजवळ झालं आपलं गणेश नगर बसून पंचवीस तीस वर्ष होत आले, तीस वर्ष होत आले. आपल्याला आल्या आल्या पाच सहा वर्ष एवढे खडतडीचे गेले. त्या टायमाला नवनाथ भाऊ जाधव होते, आमचे भोसले काका होते, अन्नू काका होते, असे काय आठ दहा आता गायकवाड वारले. हे ह्यांच्या ह्यांनी नेतृत्व करते. हे नेतृत्व म्हणजे कसं आहे, ह्यांना वाटत होतं की ह्या भागात आपला विकास व्हायला पाहिजे. विकासासाठी यांनी धडपडत होते. विविध आमदार राहू दे, कुठं नगरसेवक होते, पाक आम्हाला प-, आल्या आल्या तर आम्हाला शिळगीचे नगरसेवक होते शिवानंद पाटील. शिळगीवर रिक्षावर सायकलवर जाणार लोक, तेव्हा कुठं काय तर पन्नास हजार लाख रुपये असे आम्हाला निधी मिळणार, तिथं कुठं खडी टाक, कुठं एखादा बोर घे, एखादा पोल घे, अशा परिस्थितीनं आम्ही काम करत आलो. यांचं नेतृत्व त्या टायमाला मी लहान होतो, त्या टायमाला बघत होतो, बघत बघत पुढं दोन हजार सातला राजसाहेबांच्या ह्याच्यावर विचारावर प्रेरित होऊन मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केला. दोन हजार सात ते दोन हजार सतरापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत विविध कामं करण्याचा प्रयत्न केला, विविध योजना आपल्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, प्रामाणिक प्रयत्न केला, आपल्यावर आंदोलन केलं. आता प्रत्येक आपल्या माता भगिनी त्या टायमाला होते, इजाताई होते. आम्ही तीन तीन वेळा रस्ता रोको आंदोलन केलं, नॅशनल हायवे अडवला, गुन्हा गुन्हे दाखल झाले, महापालिका विभागीय कार्यालय फोडलं, कस्टड्या भेटल्या. हे सगळं करत असताना परत कुठेतरी वाटलं की बाबा हे आपण विरोधी पक्षात काम करून संघर्ष करत बसण्यापेक्षा आपले भागातले आमदार विजयकुमार देशमुख मालक, आम्ही यांच्याकडे विकास निधी मागायला जाणार, त्यांनी मागितलं की आम्हाला निधी देणार स्टार्टिंगला. परत परत आम्हाला वाटलं की बाबा मी इकडे विरोधात काम करणार, त्यांच्यासोबत काम करू. विजयकुमार देशमुख मालकाच्या यांच्या कामावर प्रेरित होऊन दोन हजार सतराला आम्ही प्रवेश केला भारतीय जनता पार्टी. दोन हजार सतरा ते आता दोन हजार सव्वीस, आठ नऊ वर्ष झाले ह्यात पण ह्या विजयकुमार देशमुख मालकाच्या माध्यमातून आम्ही एवढा विकास काम केला आहे, एवढा निधी आणला आहे ह्या भागात, एवढा एवढे योजना राबवले शासनाचे एवढे. आता ही माझी गणेश नगरची जनता आहे, आमचे माता भगिनी बंधू राहू द्या, वडीलधारी माणसं राहू द्या. राजाभाऊ, ही विधानसभा झाली, लोकसभा झाली, एक रुपयाची कोणी अपेक्षा केली नाही, एक रुपया कोणाला दिला नाही आपण, तरी सुद्धा मतदानात आपल्या भागात लीड मिळालेला आहे. ह्या आपली जनता मायबाप आहे. लोकांना काय गैरसमज आहे की बाबा इथं काय तर आम्हीच दाखवलं जाईल, कुठं हा चालेल काय तर हे दरोडेखोर आहे, दरोडेखोर दरोडेखोर दरोडा टाकायला येणार नाही आपल्याला, आम्हीच दाखवणार, परत पाच वर्ष दरोडा टाकणार. इतक्या दिवस कुठे होते, कोण आले का? आपला कोरोना बघितला, आपला महापूर बघितला, आपण किती बघितले, किती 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 आपण संघर्ष केला, प्रत्येक गोष्टीसोबत संघर्ष आहे. एकही माणूस नगरसेवक चालू नगरसेवक आला नाही आपल्या भागात, आला का? आता तुम्हाला सांगतो, आता येणार, तुम्हाला विविध गोष्टीचा आम्हीच दाखवणार, काय तर तुम्हाला कुणामार्फत तर काय तर देण्याचा प्रयत्न करणार. मला विश्वास आहे तुमच्यावर. ही माझे सगळे माता बंधू भगिनी आहेत, हे सगळे आमचे घरचे फॅमिली राजाभाऊ, ही कुठे जाणार नाही. आम्ही ही गोष्टीचा ही गोष्टी संघर्ष झाला. आम्ही दोन हजार सतराला ह्याच्या त्याच्या टायमाला राजाभाऊ होत्या, जीव तोडून आम्ही काम केलं, जीव तोडून काम केलं. कारण मी बघत होतो, पहिला माझा नूतन प्रवेश, राजाभाऊची ओळख होती, पण अशी आम्ही एकदम असं त्या टायमाला इजाताई होते, यांची इजाताईची मुलं सुद्धा नव्हती. मी इजाताई आमची बहीण म्हणून मीच गाडीवर घेऊन फिरणार, आम्हीच जाणार गाडीवर दोघं, कुठं प्रचारला यांचा फोन येणार, इकडे तिकडे, मी स्वतः जाणार. तेव्हा थोडा आम्ही काय आम्ही म्हणजे विकणारे माणसं नाही आहेत आम्ही. त्या टायमाला बी काही गोष्टी आम्हीच दाखवण्यात आलं, हे झालं, पण आम्ही आतापर्यंत विकलो गेलो नाही. फक्त आमचा उद्देश हे होता, आम्ही आता हे पाच सात आठ वर्षात काम करण्यात येणार आम्हाला की बाबा जे आम्ही बाहेरनं काम करतो ते महापालिकेत जाऊन आम्हाला संधी मिळावी. आमचे आदर्श राजाभाऊ राहू द्या, हे असे सुरवश राहू द्या, ढेपे मालक राहू द्या, हे आम्ही सर्व मिळून आमचा एक सात आठ जणांचा ग्रुप होता. आम्हाला कोणालाही संधी दिली होती मालकांनी, आम्हाला काही अडचण नव्हती. आम्हाला महा फक्त आमच्यापैकी कोणी तर महापालिकेत जायला पाहिजे, कारण महापालिकेत बाहेर बांधून जेवढा विकास होत नाही तेवढा आत गेल्यानं विकास जास्त होतो. त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केला आणि त्यासाठी तुम्हाला सांगतो, आम्ही हे काम करत असताना राजाभाऊ राहू द्या, मी राहू द्या, आमची सेम परिस्थिती आहे. आम्ही घरादाराचा विचार केलेला नाही. तुम्हालाही माहित आहे, आज राजकारणात येऊन लोक बंगले गाड्या घेतात, आम्ही स्वतःच्या घरातून भाड्याच्या घरात आलो. ही अशी आमची परिस्थिती झालेली आहे. थोडा ही काय म्हणजे आम्ही कुणाला दोष देत नाही, आम्ही स्व आम्ही स्वतः निवडलेलं आहे, आम्हाला आवड आहे आणि आम्हाला बी त्याचं दुःख नाही, कारण एका शब्दावर एवढी जनता आपल्या मागे येते आहे, आम्ही ही जिंकलेलं आहे. आतापर्यंत तुम्ही जे असे माझ्या मागे राहिलेले आहेत मायबाप, तसे ह्याच्या पुढे तुमच्याकडनं माझे मला एकच अपेक्षा आहे, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. कारण कसं आहे, ही आठ दहा दिवस ही दरोडेखोर येणार आहे, दरोडेखोर ती दरोडा टाकत नाहीत, आपल्याला आमिष दाखवते, काय तर देणार हे करते, परत पाच वर्ष दरोडा टाकत बसते, पाच वर्ष तुमच्याकडे फिरकणार नाहीत, कोण फिरणार नाही, फक्त मागचे दिवस आठवायचे डोळ्यासमोर ते बघून बटन दाबायचं. तुम्हाला सांगतो, आम्ही एवढा संघर्ष केला, आम्ही संघर्ष करत असताना आमच्या मागं विजयकुमार देशमुख मालक ठाम राहिले, ठाम राहिले. त्यांनी आम्हाला मागील तेवढा निधी दिला. अहो आज आम्ही नवनाथ भाऊला माहित आहे, निधी आणायची काही सोपी गोष्ट नव्हती. आम्ही खंदारे साहेब असल्यापासून तेव्हा दोन दोन लाख चार चार लाखासाठी आम्ही शंभर शंभर हेलपाटे मारायचं. आता नुसते असे दोन लाईन लिहून दिले ना, पन्नास लाख कोट, ह्या आपल्या भागात दीड कोटी रुपये निधी खर्च केला देशमुख मालकांना. पूर्ण बाळे प्रभागात वीस कोटी रुपये, फक्त राजाभाऊंच्या शब्दावर वीस कोटी रुपये निधी खर्च केला. मालकांची बी अपेक्षा होती की बाबा आपले तळमळीचे कार्यकर्ते आहेत, निस्वार्थ काम करते, ह्यांनाही कुठेतरी संधी भेटावी, महापालिकेत जावी. विजयकुमार देशमुख मालकांनी आमचे नाव वर प्रदेशला पाठवले की बाबा ह्यांच्यापैकी तुम्ही निवडून ह्यांना महापालिकेत तिकीट देण्यात यावं. आम्हालाही मान्य होतं, कुणाला मिळू द्या, आम्हाला काही अडचण नव्हती, आमच्यापैकी कुणालाही मिळू द्या, पण आमच्यापैकी मिळू द्या. कारण कसं आहे, ही सतरा पक्ष बदलून येणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, ही कवापासून व्हायला माहिती आहे का, ती जी मध्यचा देव्या कोटे आला ना, देव्या कोटे, ते त्यांनी आल्यापासून ही सगळा प्रकार व्हायला लागला. ही निष्ठावंताला आम्हाला, अहो आमचा हक्काचा, आम्ही दहा दहा वर्ष असं झिजलेला आमचा हक्काचा पक्ष आम्हाला सोडून आम्हाला दुसरं चिन्ह सांगायची पाळी आली. पण तुम्ही मायबाप, तुम्हाला सांगतो, तुम्ही मागं हटू नका, तुम्ही आमच्या मागे ठाम राहा. येणारा काळ आपला आहे, मला आत्मविश्वास आहे, आपला विजय निश्चित आहे. कारण मी बघितलंय पूर्ण बाळे राहू द्या, शिवाजीनगर राहू द्या, केगाव राहू द्या, तांडा राहू द्या, देशमुख होते, राजा भाऊंची एवढी क्रेज आहे त्या भागात. तुम्हाला सांगतो, फक्त एकच नाव चाललंय, राजाभाऊ राजाभाऊ आलोरे. तुम्ही माझ्या मागे ठाम राहा, त्यांनी आमच्या मोठ्या भावासारखे आम्ही मिळून तुमच्या महापालिकेत जाऊ आणि ह्याच्यापेक्षा दुपटीनं आम्ही काम करू, ही तुम्हाला शब्द देतो येणाऱ्या काळी. आणि तुम्हाला सांगतो, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायचं, एकच गोष्ट, मला शंभर टक्के विश्वास आहे आपल्या भागावर, तरी एकच गोष्ट तुम्ही पाळा. कारण काय माहित आहे का, ह्यांना माहित असतंय पाच वर्ष दोन नंबर धंदे करा, कमवा, हे करा, ते करा, काय लफडे करा, पाच वर्षांनी यायचं दहा दिवसाला कुणाला तर काहीतरी द्यायचं, आम्हीच दाखवायचं, मी किती चांगला दाखवण्याचा प्रयत्न करायचा. त्याला बळी पडू नका तुम्ही. जे आम्ही हाडाचे कार्यकर्ते, आम्ही जी झिजलंय, रक्ताचं पाणी करून काम केलेलं आहे, तुम्हाला सांगतो, तुम्हाला सांगतो, तुम्ही फक्त ठाम आमच्या मागे राहा. तुम्हाला आम्ही आमच्या मागं देशमुख आहेत, येणाऱ्या काळात बी देशमुख मालक आहेत, आपला विकास निधी देशमुख मालक देणार आहेत, आपल्या कुठल्या अडचणीला देशमुख मालक देणार आहेत. तुम्हाला विश्वास देतो एक, तुम्ही फक्त आमच्या मागे ठाम राहा. तुम्ही कुठलीही अडचण राहू द्या, आम्ही तर आहे. तुम्हाला काय अनुभव सांगायची आवश्यकता नाही, प्रत्येकाला अनुभव आहे. मी तुम्हाला आता मला काय ते जास्त बोलत नाही, तुम्हाला लय बोलायचं आहे.
पेपरच्या माध्यमातून तुम्हाला अनेक घडामोडी ऐकायला मिळाल्या, बघायला मिळाल्या, वाचताय तुम्ही. सगळीकडे चर्चा आहे की आमचं तिकीट कापलं गेलं. तर तुम्हाला सर्वात पहिलं सांगतो, आमचं तिकीट कापलं गेलं नाही, कारण आमचं तिकीट चोरलं गेलंय. माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मातोश्री आजारी ॲडमिट होते, व्हेंटिलेटर होते, सिरियस होते. मग माननीय आमदार विजयकुमार देशमुखने आपल्या शहराचे माजी अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्याजवळ आमच्या आम्ही जे काय आठ दहा लोक इच्छुक होतो त्यापैकी एक चार नावं मालकांनी यादीमध्ये पाठवले. नंतर आपले नरेंद्र काळे हे पालकमंत्री जयकुमार गोरे व मध्यचे आमदार देवेंद्र कोठे व आपल्या शहराच्या अध्यक्ष तडवळकर ताई यांच्याकडे घेऊन मालकाच्याकडे लिस्ट गेले. मग त्या लिस्टमधलं आमचे सगळे नावं गेले, जे काय चार असतील ते. ते गेल्यानंतर पालकमंत्री आणि मध्यचा आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितले की बाबा ठीक आहे, मालकाची लिस्ट आहे, तुम्ही जावा, आम्ही शहराध्यक्षाची सह्या घेतो आणि निवडणूक कार्यालयामध्ये तुमचे एबी फॉर्म देतो. मग नरेंद्र काळे विश्वासाने बाहेर आले. त्याशी मालकाच्या मातोश्रीचं सकाळी आठ का सव्वा आठ वाजता निधन झालं. त्या दिवशीची ही घटना आहे. मग नरेंद्र काळे ते आपली आमच्या नावाची लिस्ट दिली आणि ते माघारी फिरल्यानंतर आमच्या नावाची लिस्ट म्हणजे हे कोण आहेत, देशमुख गटाचे माणसं आहेत का, विजयकुमार देशमुखचे माणसं आहेत, म्हणजे फॉर्म घ्या काढा बाजूला यादीतनं. आमचे फॉर्म यादीतनं काढून टराटरा फाडून कचऱ्याच्या कुंडीत फेकून दिले. आणि नंतर ना जे आता ज्या ज्यांना उमेदवारी मिळाली भाजपची, जे आता आहेत नावं काय सांगायची गरज नाही, हे एक महिनापूर्वी भाजपमध्ये प्रवेश केलेत. ह्यांना देवेंद्र कोठेने यांच्या सोयीनुसार की देवेंद्र कोठेच्या बंगल्यावर रोज जाऊन चार वेळा पाया पडावं लागतंय, तसं देशमुखाच्या घरी पाया पडायचं जायची गरज नाही आहे. त्यांनी तर खानदानी माणूस आहेत, देशमुख आहेत, सिद्धेश्वर महाराजाचे त्यांनी यात्रेचे प्रमुख मानकरी आहेत. खरं तर त्यांचा अधिकार आहे पाया पडून घ्यायचा, पण ते एवढा मोठा व्यक्ती कोणाच्याही पाया पडून घेत नाही. मग हे कोठे लोकांना दिवसातून चार वेळा जाऊन त्यांच्या घरी पाया पडणारे, त्यांची चमचेगिरी करणारे, त्यांना हवं तसं उठ म्हणले की उठ, बस म्हणले की बस म्हणणारे अशी लोकं पाहिजे. म्हणून ह्या लोकांची यादीमध्ये नावं घालून त्यांना तिकीट देण्यात आलं. वेळ कमी होता, पळत पळत गेले हे लोक आणि स्वतःचं नावं घालून त्यांना उशीर झाला. मग चेतन नरोडे अमोल बापूंनी तीन वाजता निवडणूक अधिकाऱ्याच्या नियमाप्रमाणे, आचारसंहितेच्या नियमाप्रमाणे तीन वाजता ह्यांना दरवाजातनं जाऊ दिले नाही. मग हे लोक खिडकीतून खिडकीतून बी फॉर्म त्यांचा दिले. त्यांची अवस्था एवढी वाईट झाली ती. मग नंतर ना हे लोकांनी अमोल बापू असतील किंवा चेतन मेंबरनी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर मग हे निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं, त्या महिलेने जे निवडणूक अधिकारी आहेत पानगावकर मॅडम काय तर त्यांनी कबूल झाले, कारण सगळे सी कॅमेरे होते. त्यांनी म्हणले तीन वाजून अठरा मिनिटांनी खिडकीतून काहीतरी कागद गेला आला, काहीतरी कागद आला, कागद आला म्हणजे हे बी फॉर्म होते. म्हणून हे चोरून बी फॉर्म आमचं आमचं बी फॉर्म चोरले, आमच्या ताटात त्यांनी गात चोरले. त्यामुळं ही जनता वायातली, या प्रभागातली जनता यांना कधी माफ करणार नाही. मग आज त्यांना तिकीट मिळून सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर रोनक नाही आहे, तर त्यांचं मन त्यांना सांगायला की आपण एकाच्या ताटातला घास हिसकावून घेतलाय, आपण चोरी केली आहे, ते त्यांचं मन त्याला खायला आहे. साधी त्यांनी एक फटाकड्याची माळ उडू शकले नाही तिकीट मिळाल्यानंतर. तिकीट मिळाल्यावर माणूस किती आनंद होतोय, पण त्यांनी एक फटाकड्याची माळ उडू शकले नाही. मग आम्ही हे जेव्हा भाषणात बोललो तर काल त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी काय म्हणले की आमदार विजयकुमार देशमुखचे मातोश्रीचं दुःखद निधन झाल्यामुळे आम्ही कुठला जल्लोष केला नाही. जर तुम्हाला जर आमदार विजयकुमार देशमुखच्या मातोश्रीचं दुःख एवढं दुःख झालं असेल तर, तर तुम्हाला सांगतो दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी त्यांचं दुःख निधन झालं दुसऱ्या दिवशी हे लोक आमदार विजयकुमार देशमुखच्या घरी गेले, हे उमेदवार, आणि सांगितले की मालक राजू आलोला, झाडगेला, ढेपेला, सुरवशीला सांगा माघार घ्यायला. त्यांना ह्यांच्या घरात का घडलं ते सुद्धा कळलं नाही. ह्यांच्या डोक्यात फक्त आम्ही माघार घ्यायचो आणि त्यांना कधी एकदा निवडायची घाई झाली. मग मालकाने त्यांना एक शब्द बोलले नाही, उठून गेले. तिसरा दिवस होता, तिसऱ्या दिवशी त्यांनी सगळे जाऊन तिथं बसले. नाही मालक काय तर सांगा, त्यांना माघार घ्यायला. मग मालकांचा मौन सुटला. त्यांनी म्हणले माझ्या घरात दुःख घडला घटना घडली आहे, आज तिसरा दिवस आहे, तुम्ही काल व्याला तुम्हाला ठीक आहे म्हणलं मी का आम्ही तुमचा अपमान केलं नाही, आज तिसरा दिवस असून तुम्ही माझ्या घरात काय चाललंय आणि ह्यांचं ह्यांचं म्हणणं काय, ह्यांना सांगा फॉर्म माघार घ्यायला. शेवटी मग मालका साहेब सुटला, तुम्हाला तुम्ही माझ्या घरात नाहीत ना मला चालते व्हा म्हणला. आणि मी राजू आलोला कसं फोन करून सांगू की तू माघार घे म्हणून, कारण त्या माणसाने एवढं कष्ट खाल्लंय, मी त्याला फोन करू शकत नाही आणि परत तुम्ही माझ्या काय घरी येऊ नका म्हणून सांगितल्यानंतर तेव्हा ही लोक परत गेले. मग तुम्हाला एवढी जर भीती असेल तर तुम्ही का चालला तिथं? हेच बिज्जू प्रधान यांनी गेल्या विधानसभेला मालकाला नाही तसलं बोलले, तुला पाडतो रे, तुला करतो, लोकांपाशी दंडवत घातले, या देशमुखला पाडा. बरं देशमुखने जर का वाईट केलं नाही भारतीय जनता पार्टींनी आणि देशमुख मालकांनी या माणसाला दोन वेळा तिकीट दिलं, एकदा पत्रातालमी परिषदेने दिलं, एकदा वायातने दिलं. जेव्हा वायातने दिलं आम्ही सगळे एक जीवाने प्रचार केलो, आम्हाला सर्वांना पस्तीसशे पस्तीस मत आहेत, सुरवशे कोथिंबीर मला, आम्ही एक जणांनी काम केलो. हा माणूस समोरच्याला ऍडजस्ट होऊन तू आम्हाला टाक मी तुला टाकतो असं करून या माणसाला पाचशे मध्ये जास्त कसं पडले, मग आम्हाला विचारलं पडा पाहिजे ना. तर एवढं करून सुद्धा त्या माणसाने निवडणूक झाल्यानंतर त्याचे त्यांचे काय गुंड लोक आहेत, त्यांचे हस्तक दारू पिऊन तुफान दगडफेक केले बाळेगावात, तुफान दगडफेक केले, बाया बहिणी बघितले काय नाही दगडफेक केले, त्यांना परवा पोचत आलं नाही. बरं आम्ही तर एवढं तू त्यांना बाहेरचा तरी आम्ही एक जीवानी काम केलो, सर्वांना सेम मतं पडले, उलट त्याला पाचशे मतं पडले, उलट आम्ही रागायला पाहिजे, आम्ही शिवाय द्यायला पाहिजे, त्यांना उलट आमच्यावर लोक हल्ले केले. नंतर मग केगावला झाले, केगावला आपले नागनाथ पाटील आहेत की द भाऊ नागनाथ पाटील महाराज पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्या घरासुद्धा तुफान दगडफेक केले. काय लोक बघितले नाही, बायका माणसं बघितले, तुफान दगडफेक केले.